काय कुठला बर्थडे करायचा आहे आता? हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सगळे? मस्त आणि मजेत ना? तर मिष्काचं वॅकेशन सुरू आहे. तिचे काही दिवस सुरुवातीचे हे मामाच्या गावाला गेले आणि आता काही दिवस जाणार आहे ते काकाच्या गावाला. आणि त्यातला मधले काही 2-3 दिवस होते, त्यावेळेस ती घरी आली होती आणि म्हटलं चला घरी आल्यानंतर तिच्यासोबत थोडं शूट करूयात, तिच्या ॲक्टिव्हिटी शूट करूयात. कसा टाईम आम्ही दोघीजणी स्पेंड करत होतो घरी ते तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तिला थोडंसं बाहेर फिरायला नेलं होतं, तिचे जे फेवरेट स्पॉट्स होते त्या ठिकाणी तिला खायला वगैरे नेलं होतं आणि मामाच्या घरची थोडी तिची रिॲक्शन बघा.
आता है ना, मामा के घर पे कुछ टेंशन नहीं, पढ़ाई का टेंशन नहीं, पढ़ाई का टेंशन नहीं, कुछ
क्या टेंशन नहीं?
और
टेंशन नहीं.
थोड़ा टेंशन होना चाहिए ना, लेकिन मिश्का
कुछ टेन्शन
क्यों? मामा के घर पे तो मजा ही आती है ना.
तो थोड़ा थोड़ा टेंशन रोज लेंगे तो फिर बाद में एक साथ नहीं आएगा ना टेंशन.
नहीं, मामा के घर पे तो मजा ही मजा आता है, तो क्या करें.
अच्छा, तो फिर इधर ही रह जाते क्या हमेशा?
Bye, see you tomorrow.
घरी आल्यानंतर मॉर्निंगला ती विवेक यांच्यासोबत सायकलिंग वगैरे करून आली. त्यानंतर ब्रेकफास्ट, त्यानंतर ती स्वतःची थोडी खेळभांडी वगैरे खेळली. त्यानंतर रीडिंग टाईम होता, तर घरामध्ये रीडिंग काय करायचं म्हणून ती बोलली मम्मा आपण बागेमध्ये जाऊ. म्हटलं चल, घरासमोरच बाग आहे तर कशाला ना. तर कोणी नव्हतं बागेमध्ये दुपारी आणि तसं पण तिचे बरेचसे जे घराजवळचे फ्रेंड्स आहेत ते पण गावाला गेलेले आहेत. आणि मग मस्तपैकी आम्ही बागेमध्ये बसलो, वेगवेगळ्या खेळण्यावर बसली, तिथे तिने छान रीडिंग वगैरे केली. असा अर्धा एक तास आमचा निवांत गेला. त्यानंतर मॅडम बोलल्या की आपण काही एक्सपेरिमेंट करू, वॉल्कॅनो वगैरे आम्ही ते बऱ्याच वेळा बनवले आहेत, बरेचसे सायन्सचे काही एक्सपेरिमेंट्स आम्ही करत असतो. तर आज ती म्हटली की मम्मा बबल करूया. तर मी थोडा वेगळा प्रयोग केला. त्यामध्ये थोडीशी साखर, गरम पाणी आणि डिशवॉश लिक्विड घेतलं, ते मिक्स केलं आणि त्यानंतर ते असे बबल्स करत होती. तर त्यावर एकावर एक असं छान मोठं हे होत होतं, तिला ते बघायला खूप मज्जा येत होती आणि तिला हे असं काही ॲक्टिव्हिटीज ह्या खूप आवडत असतात.
विशेष म्हणजे ती घरी असली की माझी थोडीफार रोजची कामं आणि रोजच्या कामांमध्ये पण ती मला मध्ये मध्ये येते, तर ती हेल्प पण करते, तिच्यासोबत गप्पा पण होतात. कधी कधी आपल्याला इरिटेट पण होतं की सारखं सारखं, पण एक सांगायचं मुद्दा इथे असा आहे की मुलांचं लहानपण आहे, आपण आपले पेशन्स ठेवले पाहिजे. येणारा हा वेळ परत येणार नाही आहेत, त्यामुळे आपण जास्तीत जास्त टाईम हा स्पेंड मुलांसोबत करायला पाहिजे. कारण की एकदा मुलं मोठे झाले, त्यांच्या आयुष्यामध्ये लागले, त्यांचे फ्रेंड्स, त्यांच्या ॲक्टिव्हिटीज ह्या सगळ्या वाढतात आणि ते ते बिझी होऊन जातात. त्यानंतर ती मस्तपैकी फ्रेश वगैरे झाली आणि मी काही प्लांट म्हणजे सीड्स लावले होते, तर ते बाकी होते काही, तर तिला ते दिसले, तर ती बोलली मम्मा मला पण करायचं आहे. तिने स्वतः करायचं इच्छा दाखवली. म्हटलं चल सगळं मग तूच कर. मग तिने छान तिथे माती आहे थोडं, मी तिथे कंपोस्ट टाकलेलं, तर तिने तिथेच स्वतःच जागा केली आणि तिने हळूहळू तिथे एक एक करून बीजसुद्धा लावले. तिचे काही पाणी देण्याचे म्हणजे खेळण्यातलेच काही इक्विपमेंट्स आहेत तेच तिने यूज केले. तर अशा प्रकारे मुलांना ह्या ॲक्टिव्हिटीज ह्या नेहमी लागत असतात. तुमच्या इथे पण तुमचे मुलं तुम्हाला सारखं असंच म्हणतात का, हे मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट डेला मी काही पार्सल मागवले होते आणि ते आलेले होते. तर सगळ्यात जास्त एक्साइटमेंट पार्सल घरी आले की तिला असते, कधी मम्मा ओपन करते. बऱ्याचदा तिला असं वाटतं की माझ्यासाठी काही मागवलं आहे, पण तसं होत नाही. तिला म्हटलं घरासाठी पण काही वस्तू मागवायच्या असतात. तर कबर्ड जे होतं ह्यांचं मला ऑर्गनाईज करायचं होतं, तर त्यासाठी मी काही वस्तू मागवल्या होत्या. तर सॉक्स वगैरे ऑर्गनाईज करण्यासाठी मी हे काही ऑर्गनायझर्स मागवले होते. खूप छान आहेत, क्वालिटी पण छान आहेत आणि बऱ्याच वस्तू ऑर्गनाईज ह्यामध्ये होऊन जातात. रुमाल, पुन्हा सॉक्स वगैरे ऑर्गनाईज. त्यानंतर काही ऑर्गनायझर्स होते, पण हे पार्टेशनवालं ऑर्गनायझर मला थोडं जास्त आवडलं. म्हटलं टी शर्ट्स वगैरेसाठी किंवा माझी काही कुर्तीज ठेवण्यासाठी हे ऑर्गनायझर्स कामात येतील. आणि हे पण मी मागवले. हे पण मी मिशोवरनं मागवले आहेत. खूप कमी रेटमध्ये आपल्याला मिळतात आणि ऑर्गनाईज करण्यासाठी खूप छान आहेत. आणि आम्ही दोघींनी खूप पटकन हे सगळं ऑर्गनाईज केलं. ती पण मला हेल्प करत होती आणि खरं सांगायचं तर हे सगळं तिला करायला आवडतं आणि ती स्वतःहून म्हणते, तर मी तिला नाही म्हणत नाही. फार कमी वेळा असं होतं की किंवा घाई असली तरच, अदरवाईज मी जे काम करत असते आणि तिची इच्छा असली ती येते तर मी करून देते. Because त्यामागे रिझन पण आहे. आपण त्यांना सारखं आपण कामामध्ये हे नको करू ते नको बोललोत की मग ज्यावेळेस खरंच करण्याची वेळ येते तर त्यावेळेस ते करत नाही. त्यामुळे जेव्हा इच्छा असते आणि हळूहळू गोष्टी डेव्हलप होतात, हॅबिट्स पण होतात, त्यामुळे करून द्यावी ज्या वयामध्ये त्यांचं शिकण्याचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीमधनं सुद्धा लर्निंग होतं.
मिष्का, काय उचापत्या करायच्या आहेत आता?
आता मी मम्मीला नेल पॉलिश लावणार.
हे बघा नेल पॉलिश.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
आणि ज्यांना मुली असतील त्यांना कदाचित हा अनुभव असेलच. मुलींना आपण जे पण मेकअप करतो किंवा हे करून द्यायला खूप आवडतं, तर तिला पण आवडतं. तर आज ती बोलली की मम्मा मी तुला नेल पेंट लावून देते. तर नेल पेंट लावली आणि फक्त मी तिला बोलले की पायाला पण लावली तिने, आणि ती बोलली एका पायाला दुसरी लावते. मी तिला म्हटलं नको अगं. तर बस त्यावरूनच आम्ही एवढं सगळं एन्जॉय केला. तिला फक्त तिथे नाही बोलली, ती बोलली तू नाहीच का बोलली. मग थोडंसं ती चिडली, पण तिला समजवलं आणि सांगितलं तर तिने ऐकलंसुद्धा. तिला एंगेज अजून मोर प्रॅक्टिकली आणि मोर इफेक्टिवली ठेवण्यासाठी मी हे तिच्यासाठी एक सायन्सचं किट मागवलं, जे खूप छान आहे. त्याच्यामध्ये जवळपास 6 ते 7 एक्सपेरिमेंट्स आहेत वेगवेगळे आणि ते बिल्ड करायचे आहे. तिच्यासाठी अजून एवढं तिला ह्या गोष्टीतलं माहिती नाही आहे, पण मी तिला तरी सांगण्याचा प्रयत्न केला आणि तिने ते जॉईंट वगैरे सुद्धा करण्याचा प्रयत्न केला. तुम्ही पुढे व्हिडिओमध्ये बघणारच आहात. तर अशा प्रकारे हे सगळं सायन्सचं किटचं सामान त्यामध्ये आहेत आणि हे मॅन्युअल पण आहे. सुरुवातीला आपल्याला त्यांना हेल्प करायची आहे, पण ज्यावेळेस त्याचे काही रिझल्ट्स मिळतील आणि जे चेंजेस बघतील, ट्रान्सफॉर्मेशन बघतील, ते खूप एक्साइटमेंट वाटेल आणि तिला ह्या गोष्टी आवडतात पहिल्यापासनं, म्हणून मी तिच्या आवडीप्रमाणे हे मागवलं आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांसाठी हे मागवू शकतात. अगदी 5th 6th स्टँडर्डमध्ये असतील तरीसुद्धा तुम्ही हे मुलांसाठी मागवू शकतात. त्यांच्या एज्युकेशनल हेल्पसाठी खूप त्यांना उपयोगी पडेल. सब हमें भी नहीं पता है कि हम कैसे करने वाले हैं, तो उसके लिए हम क्या करने वाले हैं
तो मेरी मदर भी है वैसे टीचर, तो उसको कैसे पता होगा कैसे क्या करना है?
नहीं पता नहीं है, बट ये जो मैनुअल दिया है, ये मैनुअल हम रीड करेंगे, उससे हमें पता चलेगा.
बनाने का तो पता. So let's make. Thank you.
जर तुम्हाला ह्याचा पूर्ण डिटेल व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी नक्की बनवेल. आता आम्ही फक्त एकच प्रोजेक्ट बनवला आहे, अजून बाकीचे बाकी आहेत ते मी नंतर बनवणार आहेत. पण तुम्हाला पूर्ण डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल किंवा तुम्हाला हे किट हवं असेल तर तुम्ही मला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
सो हा होता मिष्काच्या 2 दिवसाच्या ॲक्टिव्हिटीजचा व्हिडिओ. कसा वाटला मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.